हा गुरुचरित्रावरील माहितीचा दुसरा भाग आहे. या आधीचा भाग पाहण्यासाठी किंवा पूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलवर भेट देऊ शकता. कृपया आमच्या चॅनलवर जा आणि संपूर्ण माहिती मिळवा.
वैयक्तिक साधना ते सामाजिक नीतिमत्ता कितीतरी पैलूंना स्पर्श केलाय. 52 अध्यायांमध्ये हे सगळं कसं काय बसवलं असेल?
हो, हीच तर गंमत आहे. हे सगळं काही फक्त तात्विक चर्चा म्हणून नाहीये, तर रंजक कथा, दृष्टांत यांच्या माध्यमातून सांगितलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वतींच्या आयुष्यातले प्रसंग, त्यांचे अनुभव, चमत्कार याच कथांमधून बोध दिला जातो. त्यामुळे ते कोरडं तत्वज्ञान वाटत नाही. कथा लक्षात राहतात आणि त्यासोबतची शिकवण पण सहजपणे पोहोचते.
हो ना, हे खरं आहे. गोष्टींमधून शिकवण देणं जास्त प्रभावी ठरतं. अच्छा, तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वतींचा उल्लेख केलात. त्यांना दत्तात्रयाचे अवतार मानतात, बरोबर?
हो, अगदी. दत्त संप्रदायात गुरु हेच परमतत्व आहे. दत्तात्रेय तर गुरुदेव दत्त आहेत, म्हणजे आदिगुरु. आणि श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती हे त्याच गुरुतत्वाचे मानवी रूपातले आविष्कार मानले जातात. त्यांच्या चरित्रातून मुख्य संदेश काय मिळतो? तर गुरुकृपेचं महत्त्व. गुरु कसे मार्गदर्शन करतात, भक्तांच्या चुका कशा सांभाळून घेतात, कधीकधी परीक्षा कशी घेतात आणि शेवटी उद्धार कसा करतात, हे सगळं त्यांच्या कथांमधून दिसतं.
म्हणजे गुरु शिष्य नात्याचं एक उदात्त चित्र उभं राहतं यातून. पण ते फक्त कृपाळूच होते की त्यांनी कठोर शिकवण पण दिली? कारण गुरु थोडे कठोरही असतात असं आपण ऐकतो.
निश्चितच. केवळ चमत्कार करून मदत केली असं नाहीये. अनेक कथांमध्ये त्यांनी लोकांना त्यांच्या चुका दाखवून दिल्यात. सदाचारानं, नीतीनं वागण्याचा उपदेश केलाय. समाजातल्या वाईट रूढी असतील, ढोंगीपणा असेल, त्यावरही त्यांनी टीका केली आहे. त्यामुळे त्यांची भूमिका केवळ कृपाळू अवताराची नाही, तर वेळप्रसंगी कठोर होऊन योग्य मार्गावर आणणाऱ्या गुरुची पण आहे. ज्ञान आणि आचरण यांचा मेळ दिसतो त्यांच्यात.
अच्छा, म्हणजे फक्त ज्ञान नाही तर ते जगायचं कसं याचंही मार्गदर्शन आहे. कदाचित म्हणूनच हा ग्रंथ इतका महत्वाचा मानला जातो. मग याच्या पठणाबद्दल काय सांगता तुम्ही?